पाणी लाग लाग लागला, हई एक शिल्लक हवाक नाही, सगळ्या झाडांका लागला. झाडा ही अशी फुलली आहेत. मोगरा, गुलाब, शेवता, गोंडो गुल काय म्हणा नको, सगळी फुला आणि हडे सगळी फळा. चिकू म्हणा नको, पेरू म्हणा नको, केळी म्हणा नको, फुलता सगळा, धरता सगळा, पण उपयोग काय? हडे वांडर खात, हडे पक्षी वाट लावत. असा जाता फुलांचा या का मिळालो तर पैसो, नाही तर काही एक नाही. जोपर्यंत ताजी होत तोपर्यंत गिरायक धावाने त्याला. एकदा काय मावाळली का आमचा गिरायक मावळला, गिरायक मावळला का आम्ही मावाळलो, अशी परिस्थिती आहे. पण काहीतरी चार गोटे करतो, शेती करतो म्हणून एका चालला. जो तो उठता तो बाग करता. आता माळ्यांचा काही एक हवाक नाही, प्रत्येकाकडे फुलात, प्रत्येकाकडे फुलात. त्याच्यामुळे आता धंद्यात काय नाव ठेवलेलो नाही. पण या का शेती करतो म्हणून जमता. पण शेतीचा कसा, शेतीचा असा बैल जाग्यावर होय तर शेतकऱ्याची शेती नाही तर उपयोगाचा नाही. यंदा अशी गंमत झाली, भात पेरूक घेतलंय, पाऊस लागलो, सगळ्यांनी भात पेरूक सुरुवात केल्यानी आणि माझो बैल मेलो. अचानक बैल माझो मेलो. करणार काय आता, हाडणार खैसून? पण माझी बायल विचार, बायलांनी सांगल्यान काळजी करू नको, मायराक जावा आणि बैल घेऊन यावा. हाणलो बैल, पण माझो जो बैल घरतो होतो तो झुचको शिल्लक ठेवायचो नाही कोणाक. आता म्हणला ह्याका शिल्लक ठेवता की नाही माका काय माहिती. कसो कसो पाहुण्याचो बैल घेऊन येलय. पण आवडकारांनी माझ्या बैलाचं नाव ठेवल्यानी झुचको असं त्याच्या मला काय फौजदार, फौजदार नाव ठेवल्यानी. आणि हेका घेऊन इलो पाहुण्याकडनं, ह्याचं नाव पाहुणं ठेवल्यानी. झाला पाहुणं जोत बांधलोय, जोत बांधलोय. अर्धा निमिष भात पेरून झाला, भात पेरून झाला. आणि काय व्हावता तर अचानक आमचो पाहुणो एक इलो. पाहुणा इल्या बरोबर बायको माझी हाक मारू लागली, ओ ऐकलास हो, ऐकला, हे बघा पाहुणे आले, लवकर काय तर आटपाणी घराकडे यावा. म्हटलं थांब, चार तासा मारूची हत ती करतोय आणि पटकन घराकडे येतोय. झाला कशी तरी तासा घातलंय, नांगरणी पुरी केलंय, पेरणी पुरी केलंय, फिटवणी पुरी केलंय आणि बैलाची काणी सोडलंय. काणी सोडलंय ती खायच्या बैलाची.
फौजदाराची गाडी सोडलंय, पाहुण्याची गाडी सोडली. पाहुण्याची गाडी सोडल्याबरोबर फौजदार तळावलो, फौजदार तळावलो, पाहुणं तळावलो. पाहुण्यांची उडी मारल्या, तो घराक वाटेक लागलो, घराक वाटेक लागलो. आता करू काय, हेका धरू काय, त्याका धरू, त्याका धरू काय, त्याका धरू, अशी माझी परिस्थिती झाली. त्या बाईला मी हाक हाक मारून झाले, काय ऐकलं भाऊ? ओ शेवंती ऐकलं काय? हय तो पाहुणं येईल होते का जरा बांधान ठेव, पासून मी फौजदाराक घेऊन येतोय. हा बांधताय बांधताय म्हटल्यान बायल्यान माझ्या बांधताय म्हटल्याबरोबर पाहुण्यांची एकच उडी केल्यान तो धूम वाटेक लागलो. बायकोक माझ्या काय कळा घालार नाही. घराकडे इलोय, फौजदाराक बांधलोय आणि बायकोक विचारलंय पाहुणे गयत, तर पाहुणे पळाले. अरे बाबा माझ्या पाहुणे पळाले किती झाला. माझ्या लक्षात इला, बायकोच्या काय लक्षात येऊ नाही. पाहुण्यान माझ्याकडनं पैसे नेलेले, पण याक बरा झाला. पाहुण्याक काय वाटला, पाहुण्याक मी बांधान ठेवू सांगलंय, पासून मी फौजदाराक घेऊन येतोय. हे काय फायदो झालो, काय फायदो झालो? पाहुण्यान दुसऱ्या दिवशी सगळे पैसे हाडून दिले. पैसे हाडल्याबरोबर बैल घेतलाय, मोकळं झालंय. अशी गजाल झाली. हा नाटरसिको.
पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.